ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या आणि अल्पावधीत नावारूपाला आलेल्या जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील विक्रांत पतसंस्थेचे 8व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून सर्वांसमोर एक आदर्श निर्माण करून दिला आहे. नारायणगाव येथील विक्रांत नागरी सहकारी पतसंस्थेची 8वी वार्षिक सर्वसाधारण सभा रघुकुल मंगल कार्यालयात पार पडली. संतोष जयवंत वाजगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या वार्षिक सभेसाठी सर्व संचालक मंडळ, सल्लागार मंडळ आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे सचिव निलेश गोरडे यांनी कार्य अहवाल वाचून दाखवला, तर अजित वाजगे यांनी सभेचे सूत्रसंचालन केले. आशिष माळवतकर, हनुमंत पवार, सुदाम चव्हाण आदी सभासदांनी चर्चेत सहभाग घेऊन सूचना मांडल्या. नारायणगाव परिसरातील विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या गुणवंतांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. उपसरपंच बाबू पाटे, अशोक गांधी, किरण वाजगे, माऊली खंडागळे, माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी संस्थेला शुभेच्छा दिल्या. उपाध्यक्ष सुजित खैरे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.